ठाणे शहरातील गडकरी रंगायतनसमोर सध्या खरेदी यात्रा 2026 या गृहोपयोगी वस्तूंच्या प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं आहे. आज आमदार निरंजन डावखरे यांच्या हस्ते या प्रदर्शनाचं भव्य उद्घाटन समारंभ संपन्न झाला. स्थानिक उद्योजक, व्यापारी आणि लघुउद्योगांना व्यासपीठ उपलब्ध करून देण्याच्या दृष्टिकोनातून या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं असल्याचं आयोजिका गार्गी यांनी सांगितलं. एकाच छताखाली अनेक दर्जेदार वस्तू आणि उपयुक्त उत्पादनं नागरिकांना या ठिकाणी उपलब्ध होणार आहेत. या प्रदर्शनामध्ये घरगुती वापराच्या विविध वस्तू, आधुनिक गरजांना अनुरूप उत्पादनं आणि किफायतशीर पर्याय मोठ्या प्रमाणात उपलब्ध करून देण्यात आले आहे. अशा प्रदर्शनांमुळे स्थानिक व्यवसायांना चालना मिळून रोजगार निर्मितीला प्रोत्साहन मिळते, तसंच ठाणे शहराच्या आर्थिक क्षेत्राला गती मिळते, असं मत यावेळेस व्यक्त करण्यात आलं. उद्योग, व्यवसाय आणि स्थानिक अर्थव्यवस्थेला बळ देणाऱ्या अशा उपक्रमांना भविष्यातही सातत्याने पाठिंबा देण्याची गरज असल्याचं मत यावेळी श्री निरंजन डावखरे आणि माजी उपमहापौर ॲडव्होकेट श्री सुभाष काळे यांनी व्यक्त केलं. कार्यक्रमाला श्री सुभाष काळे, उल्हास प्रधान यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळेस निरंजन डावखरे आणि कार्यक्रमाचे आयोजक गार्गी भंडारे यांनी Thane Vartaman वृत्तवाहिनीशी बोलताना प्रदर्शनाविषयी अधिक माहिती दिली. खरेदी यात्रा या प्रदर्शनाला जास्तीत जास्त नागरिकांनी भेट द्यावी असं आवाहन देखील केलं.
आज गडकरी रंगायतनच्या समोर हनुमान व्यायामशाळेच्या या प्लेग्राऊंडवरती दरवर्षीप्रमाणे जो फेअर, तो कन्झ्युमर फेअर या इकडे लागला आहे, त्याच्यामुळे निश्चितच आपल्याला खरं तर देशभरातनं वेगवेगळे प्रोडक्ट्स या इकडे आवर्जून बघायला भेटतात. म्हणजे आवर्जून जगाच्या बाहेर, म्हणजे देशाच्या बाहेरचे पण अनेक प्रोडक्ट्स या इकडे आपल्याला बघायला भेटत आहेत. मग ते खजुराच्या याच्यामध्ये असेल, बकलावाच्या याच्यामध्ये असेल. जे महत्त्वाचं मला वाटतं ते आपल्या देशातले, आपल्या भागातले, आपल्या जिल्ह्यातले जे प्रोडक्ट्स आहेत, मग ते आपले प्रसारा कृषी फार्मर प्रोड्युसर कंपनीच्या माध्यमाने या इकडे मोरिंगाचा जो एक फार मोठी डिमांड आहे त्याचा स्टॉल आहे. या इकडे ठाण्यातला आपला स्वतःचा विश्वरूपचा आयुर्वेदिकचा जो स्टॉल आहे त्याच्यामध्ये भेटणारा च्यवनप्राश असेल. या इकडे ज्या गृहिणी आहेत त्या परफ्युम्स बनवतात, त्या अगरबत्ती बनवतात, त्याही अतिशय सुंदर आणि उत्कृष्ट क्वालिटीचे प्रोडक्ट या इकडे आपल्याला भेटत आहेत. माझी खरं तर सर्वच ठाणेकरांना विनंती आहे की आवर्जून आपण या फेअरला भेट द्यावी.
नमस्कार, मी खरेदी यात्रा प्रदर्शनाची संयोजिका गार्गी भंडारे तुमचं सगळ्यांचं खरेदी यात्रा प्रदर्शनामध्ये स्वागत करते. 29 जानेवारी ते 2 फेब्रुवारी या 5 दिवसाच्या खरेदी यात्रा या प्रदर्शनात आपण वेगवेगळ्या 100हून अधिक वेगवेगळ्या ब्रँड्सना घेऊन इथं हजर झालेलो आहोत. 29 जानेवारी ते 2 फेब्रुवारी या 5 दिवसाच्या खरेदी यात्रा प्रदर्शन हे गडकरी रंगायतनच्या समोर तलावपालीला हनुमान व्यायामशाळेच्या मोठ्या पटांगणामध्ये भरलेलं आहे.
हे प्रदर्शन वेगवेगळे महिला उद्योजका आणि लघु उद्योजका, त्याचप्रमाणे हँडीक्राफ्ट आणि हँडलूम आणि नामांकित कंपन्या असं सगळ्यांना घेऊन इथं ठाणेकरांसाठी आम्ही हजर झालेलो आहोत. 10,000हून अधिक नामांकित उत्पादनं आपल्याकडे आहेत. त्याचप्रमाणे खरेदीच्या वेगवेगळ्या ऑफर्स आहेत, अत्यंत लाईव्ह अशी डेमॉन्स्ट्रेशन्स आहेत. तेव्हा सगळ्या ठाणेकरांना विनंती, दरवर्षी तुम्ही येता, खरेदी यात्रेला भेट देता आणि छान खरेदी करता, तसंच यावेळेलाही या. 29 जानेवारी ते 2 फेब्रुवारी, हनुमान व्यायाम शाळेचं पटांगण, गडकरी रंगायतनच्या समोर, तलावपाली, ठाण्याला. Thank you. तुमची वाट पाहतो. खरेदी यात्रेत सगळ्यांचं सहर्ष स्वागत.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.